सर्वांना नमस्कार. मी रमेश जाधव आणि आपण पाहतात Dewang ramesh vlogs हे माझे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज मी एक तितकाच गंभीर आणि महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. विषय आहे विधवा स्त्रियांनी आपलं सौभाग्याचं लेणं व अंगावरील आभूषणं का उतरवावी, हा माझा या व्हिडिओचा विषय आहे. ज्या वेळेला एखाद्या पत्नीचा पती त्याचं निधन होतं आणि त्या पत्नीवर जो दुःखाचा डोंगर कोसळतो, जो आघात होतो, त्याची कल्पना फक्त त्या स्त्रीलाच असते. आणि हा एवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना तिचा पती गेल्यामुळं तिचं कपाळाचं कुंकू, सौभाग्याचं लेणं तिच्या त्या पतीच्या प्रेतावर पुसलं जातं, तिच्या हातातील बांगड्या तोडल्या जातात किंवा तिच्या शरीरावरील आभूषणं म्हणजे मंगळसूत्र वगैरे उतरवलं जातं. कारण का तिचा नवरा गेला म्हणजे ती आता विधवा झाली. आता तिच्यावर एक सामाजिक बंधनं सुरू झाली आणि या सामाजिक बंधनाचा तिने तिच्या मनात नसूनही तिनं स्वीकार करायचा, असा समाजातील ह्या मनुवादी लोकांचा आजही तितकाच विश्वास आहे ह्या चालीरीतींवर, परंपरेवर. तर याविषयी बऱ्याचशा सामाजिक संस्था किंवा महिला सामाजिक संस्था इतकंच काय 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 गावातील ग्रामपंचायती सुद्धा ह्या विधवा स्त्रियांविषयी खूप काही चांगली कामं करतायत, सामाजिक परिवर्तन करण्याचं काम करतायत. त्यामध्ये काही संस्थांना, काही ग्रामपंचायतींना चांगलं यश मिळालेलं आहे आणि ही सुरुवात झालेली आहे काही मागील काही वर्षापासून. कोणत्याही पत्नीच्या पतीचं निधन होतं त्यावेळेला पहिलाच तिच्यावर हा एक दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो आणि त्यामध्ये तिचं सौभाग्याचं लेणं व तिच्या अंगावरील आभूषणं तोडणं हा तिच्यासाठी दुसरा एक आघात असतो. आणि हे सर्व समाजाचे परिवर्तन करणारे हे जे ठेकेदार समजणारे लोक आहेत, ह्या लोकांना जरा सुद्धा त्या स्त्रीच्या मनाची वेदना कळत नाही. ज्यावेळेला त्या स्त्रीच्या अंगावरील आभूषणे किंवा तिचं सौभाग्याचं लेणं उतरवलं जातं त्यावेळेला तिथेच त्या स्त्रीचा आत्मविश्वास कुठेतरी संपला जातो आणि त्यानंतर ती स्त्री त्या समाजात वावरत असताना तिच्या आत्मविश्वासाला आणखीन आजूबाजूचे लोक कुठंतरी वाढवण्यापेक्षा तिचा आत्मविश्वास खच्चीकरण करण्याचा किंवा तिच्या आत्मविश्वासाला ठेच पोहोचवण्याचं काम करतात. हे कुठेतरी समाजातील लोकांनी ह्याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून जी विधवा झालेली स्त्री आहे त्या स्त्रीचं सौभाग्याचं लेणं असो, तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र असो किंवा तिच्या शरीरावरची आभूषणं असो, ही काढून ठेवण्याची ही जी चालीरीती आहेत, ह्या चालीरीतींना कुठेतरी बंधन केलं पाहिजे, याला प्रतिबंध केला पाहिजे. त्या स्त्रीचा पती गेल्यानंतर त्या स्त्रीवर संपूर्ण घराची जबाबदारी येते, मुलांची जबाबदारी येते आणि अशा वेळेला तिला वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तिला काम करायचं असतं आणि अशा अवस्थेमध्ये तिच्या जर अंगावर ही जर सौभाग्याचे लेणं किंवा सौभाग्याची आभूषणं जर नसतील तर लोकांच्या वेगळ्या नजरा त्या स्त्रीकडे रोखल्या जातात. ह्या गोष्टीला सुद्धा पायबंद बसेल. शिवाय त्या स्त्रीला लग्न कार्य असो किंवा हळदी कुंकू असो या ठिकाणी रोखलं जातं. तर ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे. ज्यावेळेला त्या विधवा स्त्रीला आपण अशा सणांपासून या उत्सवांपासून रोखलं जातं त्यावेळेला तिचं मनोधैर्य खचलं जातं. तिचा काय दोष आहे की तिचे पती ह्या जगातून निघून गेले? मला एक सांगा, ती लग्नापूर्वी नवरा नसताना सुद्धा लाल कुंकू किंवा लाल टिकळी लावून या समाजात वावरत होती. ती त्यावेळेला सुद्धा हिरव्या बांग हिरव्या कलरच्या बांगड्या घालून ती समाजात वावरत होती. त्यावेळेला तुझी ती सौंदर्याची जी सौंदर्याची जी आभूषणं आहेत ही सुद्धा ती घालून फिरत होती. पण तो नवरा मेल्याच्या नंतर तिने हे सर्व काढून टाकणं हा कुठचा रिवाज आहे? हा आणि हा रिवाज किंवा ही चाल किंवा ही परंपरा ही कुठेतरी बरोबर नाही. ह्या ज्या मनुवादी विचारांचे जे लोक आहेत या लोकांना या चालीरीतींविषयी प्रतिबंध करण्याचा कोणताही अधिकार नाही. तर मित्रांनो, मी इतर धर्मातील म्हणजे हिंदू असो किंवा इतर कोणत्याही धर्मातील चालीरीती, रूढी परंपरा, अंधश्रद्धा, भूत प्रेत आत्मा या गोष्टींवर अजिबात बोलणार नाही. कारण या धर्मातील जे मनुवादी विचारांचे लोक आहेत त्यांची मनं कुठेतरी दुखावली जातील आणि उगाच तरी माझ्या वक्तव्यावर वादंग निर्माण होऊ म्हणून मी त्यांच्या चालीरीतींविषयी बोलणार नाही. परंतु आज मी बौद्ध समाजातील विधवा स्त्रियांविषयी या व्हिडिओमधून माझं मत मांडणार आहे. ते याकरिता की या बौद्ध समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाचा धम्म दिलेला आहे आणि या बुद्धाच्या धम्मामध्ये स्त्री पुरुष यांना समान दर्जा दिलेला आहे. कारण हा धम्म समता, बंधुता आणि स्वतंत्रता ह्या तीन मूलमंत्रावर आधारलेला धर्म आहे. या धर्मामध्ये स्त्रियांचा आदर किंवा सन्मान केला गेला पाहिजे असं भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे. आणि या धम्मामध्ये स्त्री पुरुषाला कोणतीही जातीय विषमता ठेवलेली नाही. स्त्रीला पुरुषांनी इतकेच अधिकार दिलेले आहेत किंवा स्त्रीला पुरुषांसारखंच स्वतंत्र दिलेलं आहे. स्त्रीला पुरुषांसारखा कोणतीही वेशभूषा करण्याची समान संधी दिलेली आहे आणि तितकंच स्वतंत्रही तिला दिलेलं आहे. आणि म्हणून बौद्ध समाजातील स्त्रिया आज बाहेर जाऊन आपलं सामर्थ्य जगासमोर दाखवतात हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. आपण ज्यावेळेला बुद्धाचा धम्म स्वीकारला त्यावेळेला या हिंदू धर्मातील सर्व रूढी परंपरा, अंधश्रद्धा यांचा आपण त्याग केलेला आहे. आपण ह्या मान्य करत नाही. आणि तरीही मी काही बौद्ध समाजातील एखाद्या अंत्ययात्रेला गेलेला असताना मी हा स्त्रियांविषयीचा प्रकार पाहिलेला आहे की एखाद्या स्त्रीचा पती गेल्यानंतर त्या पतीच्या प्रेतावर त्या स्त्रीचं सौभाग्याचं लेणं व तिच्या बांगड्या, मंगळसूत्र हे सगळं उतरवलं जात होतं.
आणि मी हे काही ठिकाणी पाहिलेलं देखील आहे. तर ही कुठेतरी ही खूप खंत मनाला वाटली की या लोकांनी बौद्ध समाजाचा किंवा बुद्ध धर्माचा स्वीकार करूनही ह्या अशा अनिष्ट चालीरीती अजूनही का चालवत आहेत? त्या बाईच्या मनाचा विचार का केला जात नाही? त्यानंतर ही विधवा झाल्या झालेली बाई हिला लग्न कार्यात किंवा हळदी कुंकू ह्या समारंभामध्ये पण समोर घेत नाही, हे पण मी पाहिलेलं आहे काही ना काही प्रोग्राममध्ये. हे बौद्ध समाजामध्ये काही ठिकाणी अजूनही चाललेलं आहे. तर ज्या ज्या ठिकाणी अशा गोष्टी चाललेल्या आहेत बौद्ध समाजाच्या लोकांच्या घरांमध्ये, त्या बौद्ध समाजातील लोकांचं परिवर्तन किंवा प्रबोधन झालं पाहिजे. यासाठी बऱ्याचशा सामाजिक संस्था प्रबोधन करतायत. बौद्ध पंचायत समिती असो किंवा बौद्ध महासभा असो, या संस्था ह्या चालीरीतींना जिथे जिथे होत आहेत त्या चालीरीतींना प्रतिबंध करण्याचा प्रयत्न करतात. खरोखर त्यांचं कौतुक केलं पाहिजे. परंतु मी व्हिडिओ याकरिता बनवला की काही ठिकाणी अजूनही ह्या चालीरीती ज्या चालू आहेत ह्या कुठेतरी बंद झाल्या पाहिजे. त्या स्त्रीने सन्मानाने जगलं पाहिजे. कारण ज्यावेळेला तिचा पती या जगातून निघून जातो त्यावेळेला त्या स्त्रीच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. तिला सर्व कार्यक्रम असो किंवा कुठचे हळदी कुंकू असो याच्यामध्ये तिला पुढे बोलून तिचं जे सौभाग्याचं लेणं आहे हे जसं तसं तिला ठेवायला सांगित सांगितलं पाहिजे. तिने मंगळसूत्र गळ्यातून नाही उतरवलं पाहिजे, कारण ही त्यांच्या लग्नाची एक पवित्र भेट असते आणि ही पवित्र भेट नवऱ्याने दिलेली असते. त्यामुळं तो जरी गेला तरी ही पवित्र भेट तिने आपल्या गळ्यात कायम ठेवली पाहिजे. शिवाय तिच्या अंगावर जी काय आभूषणं आहेत ती तिने सर्व परिधान केली पाहिजे आणि समाजामध्ये मानाने आणि सन्मानाने चालली पाहिजे, जगली पाहिजे. याचा सर्व स्तरातून सर्वांनी विचार करावा आणि बौद्ध समाजामध्ये ज्या ज्या ठिकाणी ह्या अनिष्ट रूढी चालतायत त्या अनिष्ट रूढीला प्रतिबंध करण्यासाठी प्रत्येकाने पुढाकारपणा घेऊन या चालीरीती बंद केल्या पाहिजे आणि विधवा स्त्रीला चांगला सन्मान दिला पाहिजे. तर मित्रांनो, मी माझं एक परखड मत या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडलेलं आहे. याविषयी आपलंही काय मत आहे हे तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला तर आपण ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच काही नवीन नवीन विषय घेऊन आपल्यासमोर मी येईन. तर आज इतकंच, इथेच थांबतो. सर्वांना नमस्कार. नमो बुद्धाय. जय भीम.